सर्व मान्यवर मंडळी आणि उमराणे आणि परिसरातील सर्व मतदार आणि ग्रामस्थ बंधूंनो, आज आपल्या गावामध्ये ताई जेव्हा मतदानाच्या मागणीसाठी आलेल्या आहेत, वस्तुस्थिती आहे. मी पण तुम्हाला सांगतो, मी स्वतः जे पी गावित साहेबांच्या पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे गावित साहेबांना उमेदवारी आम्ही मागत होतो आणि गावित साहेबांनी उमेदवारी फॉर्म भरला होता, त्यानुसार त्यांच्या प्रचाराला आम्ही सुरुवात केली होती.
खासदारावर, एका उमेदवारावर पूर्ण देशाचं भवितव्य किंवा म्हणणं मांडलं जात नाही. मागच्या वेळेस कांदा पाच हजार, सात हजार, आठ हजार झाला. त्याच्यानंतर साडेतीन तीनशे रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर टाकण्यात आले, त्याचं कधीच कोणी काही बोललं नाही. परंतु तळमळीने त्याच्यानंतर जो स्थानिक मुद्दा आहे झारी एरंडगाव कालवा, त्या कालवाचं काम पूर्णत्व करण्यासाठी आदरणीय भारतीताईंनी वेळोवेळी लोकसभेमध्ये मांडलेलं आहे. झाडी एरंडगावचं काम जे केंद्रातून आणि राज्याच्या निधीतून लवकरच पूर्णत्वास येणार आहे. ताईंना मी एकच सांगू इच्छितो, ताई, पूर्ण गाव आणि पूर्ण परिसर, सर्वसामान्य नागरिक तुमच्या समोर आणि तुमच्या पाठीमागे उभा आहे आणि आम्ही तुम्हाला प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून देऊ याची ग्वाही घेतो.
आता आपले दिलीप नाना दोन शब्द आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात.
सभा करतील तर थोडस त्यांच्या मनोगत व्यक्त करतील. त्याच्यामध्ये तुमच्या ज्या अडी अडचणी आहे त्या ताई शंभर टक्के सांगतील. तुमच्या ज्या समस्या आहे त्या ताईंना कळल्या आहे. हॅलो, तर त्याच्यामध्ये मेन जो उद्दिष्ट आहे, या लोक जनतेची जो मागणी आहे ती खऱ्या अर्थाने पाणी हा प्रश्न आहे. त्या पाण्यासाठी चनकापूर धरणातून कॅनलद्वारे पाणी न येता जर ते पाईपलाईनद्वारे जसं मुंबईला पाणी जातं त्या पद्धतीने जर पाईपलाईन जर उमराणे.
बाबांनी इथं दवाखाना आणला, तुम्ही तिथं कमीत कमी आरोग्याची व्यवस्था चांगली केली पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे. दुसरं काही आमचा झाडी एरंडगाव जो कालवा आहे तो आजपर्यंत सुद्धा त्याचं पाणी वाहिलं नाही. दुर्दैवी बात आहे. म्हणजे आम्हाला काय आहे, आम्हाला इतकी अपेक्षा होती की तालुक्यापासून तर दिल्लीपर्यंत, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जर बीजेपीचं सरकार होतं तर आमच्या परसूलमध्ये पाणी का आलं नाही? फक्त एवढा प्रश्न आम्हाला मांडायचा आहे, दुसरं काही नाही. आमचा प्रश्न पाणी आणि पाणीचे म्हणजे आमचा पक्षच पाणी आहे, आम्हाला बाकी पक्षाची घेणं नाही. आणि आम्हाला अपेक्षा होती की ताई आम्हाला पाणी आणून देतील.
आपल्या उमेदवार लिंबू आहे ना? आपल्या.
अरे थांबा, ते बघून घेतील, ते बघून घेतील. होय, अरे बसा रे, बसा बसा बसा. अरे तुम्ही नका टेन्शन. अरे बापरे राजे, अरे राजे भाई, तू नको टेन्शन. आज आपल्याला लोकसभेला सामोरं जात असताना आपल्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत, ज्यांना आपण उमराण्याची लेक म्हणतो, या मोठ्या अपेक्षेने भारतीताई आपल्या गावात आलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने आपल्या गावाचं जे राजकारण आहे, हे गावाचं राजकारण पिढ्यांमधनं जेव्हा देवळा तालुक्याची निर्मिती झाली तर आपल्या तालुक्यामध्ये येऊन आपल्याला न्याय मिळेल, आपल्याला अधिकार मिळेल या अपेक्षेने आपण देवळा तालुक्यामध्ये जेव्हा देवळा तालुक्यामध्ये या देवळा तालुक्यामध्ये आपण आल्यानंतर हा चनकापूरचा कॅनल जेव्हा हा चनकापूरचा कॅनल जेव्हा रामेश्वर पर्यंतच होता, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची मागणी होती. जेव्हा आपल्या सर्वांची मागणी होती हा चनकापूरचा कॅनल माहिती पाहिजे की हे नारपारचं पाणी मांजरपाड्यामधलं चनकापूर मधनं डायरेक्ट नदीमधनं ते खाली गिरण्याला जाणार होतं. त्याच्यानंतरचं सर्वेक्षण झालं की ते पाणी देवळ्यापासून खाली गिरणीत टाकायचं आणि गिरणीतनं खाली जाऊ द्यायचं. आणि मग हा आपला पुढचा भाग, हा रामेश्वर पासूनचा पुढचा भाग म्हणजे देवळ्याच्या रामेश्वर पासूनचा पुढचा भाग हा कायम कॅनलमध्ये वंचित राहिला असता आणि कायम आपल्याला पूर पाणी बघायला मिळालं असतं. पण त्यावेळेस आदरणीय फडणवीस साहेबांकडे आम्ही गेलो आणि जे काही पाणी आहे हा कॅनल आपला पाचशे क्युसेकचा पाणी चनकापूर पासून झाडीपर्यंत जाऊन मगच गिरणा धरणामध्ये आज जाणार आहे. त्याच्याही पुढे जाऊन मी सांगतो की त्याचबरोबर चनकापूरचा आपण वडाळ्याला पाणी लिफ्ट करतोय आणि वडाळ्यापासून दहीवडला पण आपण पाईपलाईननी हे खालपर्यंत परसूपर्यंत आपण पाणी नेतोय. आणि त्याच्यामुळे काम करत असताना कुठेतरी विलंब होईल, गैरसमज होतील. आताही जे आपल्या रोटेशनचं काम आपण जी चर्चा झाली, आपण सर्व या गोष्टीचे साक्षीदार आहात. पाणी काढत असताना वरच्या गावांचा रोष आम्ही सर्वांनी घेतला. वरच्या गावांना विनंती केली की यावेळेस भूतो ना भविष्यती अशी परिस्थिती आपल्या परसूल तलावाची झालेली आहे. जो परसूल तलाव शंभरही वर्षात कधी रिकामा होत नाही, यावेळेस त्याची परिस्थिती अत्यंत खराब आहे. आणि वरच्या कुठल्याही गावांनी तिथं गेट उघडू नये. तुमच्याही गावातले प्रत्येक गावातले चार चार लोक तुमच्या कॅनलवर होते. चंदूदादा असेल, देवा बापू तर मला वाटतं पालकमंत्र्यांकडेच कायम तिथं रेटा लावून होते. त्याच्यामध्ये चंदूदादांनी काही लोकांशी तिथं पंगा घेतला असेल, काही थोडं बरं वाईट झालं असेल, पण अपेक्षा एकच होती की थोडंफार का होईना परसूलमध्ये पाणी परसूलमध्ये पाणी तिथं टाकलं पाहिजे. कॅनल तिथं खाली येत असेपर्यंत चिंचलवणमध्ये बारा दिवस तिथं पाणी पडलं. तो चिंचलवणचा दुर्दैवाने डिझाईन असं आहे की आपला चिंचलवण दहिवडचा तुमच्यामुळे रामनगर आणि दहिवडचा इतका फायदा झाला, कारण चिंचलवण त्यावेळेस आई याच्यामध्ये पूर्ण भरलं गेलं. पण ज्यावेळेस तुमच्या गावाच्या लोकांच्या लक्षात आलं की हे पाणी अजूनही पाच दिवस आपण चालू केलं तर हे पुढे येऊ शकत नाही, पाण्याची शेवटी काटकसर करूनच आपल्याला नियोजन करावं लागणार आहे. आणि तुम्ही जेव्हा परवानगी दिली त्यावेळेस कुठं वरती आपण ते पाणी काढलेलं. पण हे करत असताना ज्या काही आपल्या इथल्या गोष्टी झालेल्या आहेत या सगळ्या आपण सगळे एक संघ राहिलो म्हणून झाल्या आहेत. आपल्या आपल्या गावाचे कॉन्क्रिटीकरण असतील, आपलं आर एच असेल, आपल्या मार्केटच्या समोरचे सर्व रस्ते असतील, आपल्या रामेश्वर भगवानाला दोन कोटी रुपये असतील, पण एक तुमच्या गावाने अधिकाऱ्यांनी ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या त्या गोष्टी कायम आम्ही करत आलेलो. एकही अशी गोष्ट नाही की जी आपल्या गावाने मागणी केली आणि ती होऊ शकत नाही. एखाद्या दुर्दैवाने ज्या गोष्टी आपल्या हातात नाही, जर दुष्काळ आहे, जर दुर्भिक्ष आहे, तर हे दुर्भिक्ष सगळीकडे. पण याच्यासाठी तुम्हाला आम्हाला खांदा देऊन लढावं लागेल. याच्यासाठी एकमेकांवर आरोप करून होणार नाही. याच्यासाठी आपण सर्व एक संघ जाऊन ताकद जर लावली तरच ते होणार आहे. आणि काळजी करू नका, सरकार जे आपलं आहे, मागच्या काळात तुम्हाला आठवत असेल, आपले सरकारची ताकद आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे या पावसाळ्यामध्ये हे पाणी आपलं झाडीपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. मागच्या काळामध्ये या झाडीचा कॅनल आपण मंजूर केला. दुर्दैवाने त्या ठेकेदाराच्या काही अडचणी आल्या म्हणून त्याच्यामध्ये चार वर्ष गेले, दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, पण एवढ्या वर्षामध्ये झाडीचा कॅनलचा प्रश्न जो आमच्या बापदादांकडनं आम्ही ऐकत होतो, बाबांकडनं असेल, विश्वासदादांकडनं असेल, तुमच्या सर्वांकडनं असेल, त्याचा नारळ मागच्या वेळेस जेव्हा गिरीश भाऊ महाजन त्याचे जलसंपदा मंत्री होते त्यावेळेस तो झाला. आजच्या घडीला ते पाणी आज तिथं जाणार आहे आणि त्याच्यामुळे कोणीतरी गैरसमज पसरवण्याचं काम करत असेल तरी आपण सर्व सुज्ञ आहात. तालुक्याला नेतृत्व करणारं आणि या जिल्ह्याला नेतृत्व करणारं नेतृत्व तुमच्या या गावातनं झालेलं आहे आणि त्या गावाचं नाव आज खराब करू नका. रामेश्वर भगवानची आपण शपथ घेऊन आपण सर्व कायम पुढे जातो आणि या शक्तीमध्ये खोट आणू नका. माझी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की जे काही सुख दुःख असतील हे आपले आपल्याला वाटून घ्यावे लागतील. ज्या काही आपल्या कुरबुऱ्या आहेत त्या आपल्या आपल्यामध्ये कराव्या लागतील. बाहेरच्यांना इथं आणून काहीच होणार नाहीये. इथं तुमच्या हक्काची भारतीताई आहे, तुम्ही तिला मुलगी म्हणता. आज बाहेरचा उमेदवार तुम्हाला आणून तो का तुमचा पोरगा होणार आहे का? आणि म्हणून आपण सर्व सुज्ञ आहात. आपण सर्वांनी ह्या भूलथापांना बळी पडू नका. येणाऱ्या वीस तारखेला तुमच्या काय ज्या काही दुखण्या असतील, काय अडीअडचणी असतील, आपण नंतर परत एकदा बसू. भारतीताईंना आपण हक्काने सांगू की एकदा तुम्ही चुकल्या तरी आम्ही भरभरून तुम्हाला दिलंय. आता तुमची जबाबदारी आहे की पुढच्या वेळेस तुमची केंद्रातली असेल, राज्यातली असेल, पूर्ण ताकद लावा आणि ह्या उमराण्याला न्याय द्या. मागच्या वेळेस खऱ्या अर्थाने मागच्या निवडणुकीच्या वेळेस मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मागच्या वेळेस मार्केटमध्ये तिथं कार्यक्रम होता, आदरणीय भुसे साहेब तिथं आलेले होते. विलास काकांनी त्यावेळेस एक खंत व्यक्त केली होती की दादा मागच्या पाच वर्षामध्ये आपल्यापैकी पण तिथं साक्षीदार असतील की आमच्याकडे दुर्लक्ष झालं. त्यावेळेस मी विलास काकाला शब्द दिला होता की पुढच्या पाच वर्षामध्ये सर्वात जास्त कामं जर होतील तर तुमच्या या आठ गावात.
नेहमीच म्हणते आणि म्हणत राहील, मुलीचं नातं राजकारणासाठी नाही हे नम्रपणे सांगते आणि ते समजून पण घ्या.
का म्हणते मी का म्हणते मी कारण माझी सुरुवात कोणी केली आहे? तुम्ही सगळ्यांनी केली आहे, रामेश्वर भगवानने केली आहे, उमराणकरांनी केली आहे. आणि म्हणून त्या दिवशी मी ठरवलं, एक माहेर आहे पण मला या राजकीय प्रवासात आणणारा, जन्माला घालणारा माझा अजून एक माहेर आहे आणि नुसतं नावाला नाही तर ते तुम्ही जपलंय. आजही आमदार साहेब, केदारनाथ, सगळ्यांना मी एवढंच सांगते की आजही दिवाळी, पाडवा, भाऊबीज, रक्षाबंधन आले तर फोन येतात, ताई घरी येऊन जा. अहो ही संस्कृती जपणारे आम्ही उमराणकर एक संदेश देतो, संदेश देतोय की हो आमची मुलगी, आणि मी म्हणते हो माझ्या माहेरचे दिल्लीत भेटले, मला माझ्या उमराण्याची पोरं बंगलोरला भेटली तरी मला असं वाटतं की अरे माझ्या माहेरचं कोणीतरी भेटलं. पण दुर्दैवाने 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 हे आजकाल कॅमेरे घेतात, बाईट देतात आणि सांगतात माहेरची मुलगी काय कामाची. अरे तुम्ही असं तोडू नका, या नात्याचं एक वेगळं संस्कार आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे. या सगळ्या माझ्या माऊल्या इथे बसल्या आहेत. आम्ही सगळ्यांनी माहेरचे किती जरी तुम्ही बोलले, दूर लोटलं तरी दूर जाणार आहे का? अजिबात जाणार नाहीये, बिलकुल बोलणार आहे. हा डोम बांधलाय ना, हा डोम बांधलाय याची सुरुवात पण केली, आता इथेच बोलते. माझे दोनच मुद्दे दादा, दोनच मुद्दे. तुम्ही शांत चित्ताने ऐका, शांत चित्ताने ऐका. मान्य आहे तुमची नाराजी आहे, तुमच्या मुलीवर तो राग काढा, तुम्ही नक्की राग काढा. पाच वर्षात आल्या नाही, फोन उचलला नाही. दहा तालुके आहेत, दहा तालुके आहेत, तेराशे गावं आहेत. कुठल्याही खासदाराला पोहोचणं, बघा कोणीतरी एक व्यक्ती मागून डिवचण्याचं काम चाललं, त्याच्यामुळे मुलीचं ऐकून पण घ्यायला काही लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे. पण घाबरू नका, उमराणकरांची मुलगी आहे, कमी पडणार नाही. हे सुद्धा इथेच बोलते, माझ्या भावांसमोरच बोलते, मला माहिती आहे राग रोष किती असो, पण ताईला काही झालं का पहिल्या वेदना कोणाला होतील खरं सांगा, सांगा मला, सांगा मला, भावांनाच होतील. मी विनंती करते, दोन मुद्देच मांडते, जास्त बोलत नाही. पाण्याचा प्रश्न आहे तोही आम्ही सोडवतो आहे, दादांनी सांगितलं आहे. कॅनलचं काम पूर्ण झालं, याची मीटिंग झाली. पाऊस कमी असल्यामुळे टेस्टिंग झाली नाही, पावसामुळे ती टेस्टिंग राहिली, ती झाली की तोही मुद्दा मार्गी लागेल. दुसरा प्रश्न राहिला कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्न माझ्या जिल्ह्याची ओळख आहे, हे मी पाच वर्षापासून बघते. कांदा प्रश्नावर मी सुद्धा भांडते, हे तुम्हालाही माहिती आहे. पाच वर्षापासून निर्यात खुली होती, आता दोन महिने बंद होती, ती सुद्धा खुली झालेली आहे. परंतु परंतु निर्यात निर्यात खुली असताना सुद्धा कांद्याचे दर कमी झाले होते, हे पण मान्य करा. झाले होते की नाही? झाले होते की नाही? तेव्हा सुद्धा अनुदानासाठी आमचे सगळे नेते राज्य सरकारकडे गेले, हक्काचं सरकार असतं, ते अनुदान पण मिळालं. राहिला प्रश्न कांद्याचे भाव पडले, अजून काय पर्याय? हे बघा, पर्याय आणणारं सरकार आहे की नाही हे बघा. साठ वर्षात काँग्रेसने पर्याय काढला नाही, निर्यात बंदीच केली, तेवढेच थांबले. कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्न या जिल्ह्याकडे कोणी बघितलाच नाही. म्हणून मी सांगते, ऐकूनच घ्या दुसरा पण मुद्दा. दुसरा मुद्दा पण आहे की या जिल्ह्याला पुढे कांदा द्राक्षासाठी निफाडला एकशे सात एकर जागा केंद्र सरकारने विकत घेतली, तिथे आता ड्रायपोर्ट उभा करायचा आहे. याचं कारण की जो कांदा एक्सपोर्ट होतो, जे द्राक्ष एक्सपोर्ट होतात, जे आज दुसरीकडे जावं लागतं, तिथे ट्रान्सपोर्टचा खर्च येतो, तो आपल्या जिल्ह्यातून सुरू करण्याचं काम दोन हजार चौदाला जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले, त्यांनी सांगितलं या जिल्ह्याला आतापर्यंत असा एकही प्रोजेक्ट झाला नाही. त्यांनी केंद्रातली टीम पाठवली आणि आता त्या ड्राय प्रोजेक्टला कुठेतरी पुढे गती मिळते, ती जागा खरेदी झाली आहे. सांगण्याचा मुद्दा हा की आम्ही लक्ष ठेवू नये, इतके वर्ष काही काम झालं नाही, आता जर ते काम पुढे होतंय, आपल्या हितासाठी होतंय, आपल्या कांदा प्रश्नासाठी होतंय, किमान ते तर बघा. किती जणांना माहिती आहे ड्रायपोर्टचा विषय? हात वरती करा. किती जणांना माहिती आहे? माहितीच नाहीये. कारण सांगते, विरोधक दुःखी आहेत, दुःखी आहेत ते. त्यांना माहिती आहे याच्यावर काम झालं तर आम्ही राजकारण कसं करायचं. कांदा प्रश्न माझ्यासाठी राजकारणाचा विषय नाही, माझ्यासाठी हा शेतकरी बांधवांच्या हिताचा विषय आहे. सत्तेत जरी सरकार असलं तरी भांडणारे आम्ही सगळे आहोत. म्हणून हा ड्रायपोर्ट मार्गी लावायचा आहे. माझी हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, हा ड्रायपोर्ट मार्गी लावण्यासाठी या बहिणीला आशीर्वाद द्या. नुकसान आपलंच होईल, नुकसान आपलंच होईल. कांदा प्रश्नावरच हा पर्याय. आणि शेवटचा मुद्दा सांगते, थांबते. नक्कीच नक्कीच जेव्हा भाव कमी होतात तेव्हा केंद्र सरकारच्या योजना येतात. त्याचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी बोलते, जो की मी इथल्याच व्हिडिओ मधून ऐकला म्हणून सांगते, मनातली तुमची शंका दूर करते. जेव्हा स्थिर भाव करायचे असतात, कमी भाव होतात, तेव्हा केंद्र सरकारने नाफेड सारखी एजन्सी आणली आणि त्याच्यामधनं कांदा खरेदी सुरुवात केली. मान्य आहे. आता ती खरेदी पण सुरू झाली.
तरी पण त्याच्यामध्ये पण शंका, नाफेडची खरेदी झाली, कशाला झाली, काय करायला झाली, आणि अजून तर कमालच केली विरोधकांनी, कमालच केली. एक पोस्ट लिहिली, घरात बसून व्हॉट्सअप पोस्ट केली की याच्यामध्ये ताईंचंच काहीतरी आहे. अरे बाबा आहे तर आण, दाखव समोर, ही भारती पवार इथेच आहे. घाबरणारे नाही आम्ही, चुकीचं काम करणारे नाही आम्ही. आम्ही इथे सत्याने जाणारे पुढे. आणि परत एकदा सांगते, नाफेडच्या बाबतीत किंतु परंतु असेल तर या बहिणीला येऊन विचारा, परंतु गलिच्छ राजकारण करू नका. किती वेळा समजावलं, नाफेड नको तर यायला सांगा. तुमचे आदर्श नेते राहुल गांधी, त्यांना सांगा नाफेड मत खरेदी करू, का लिहित नाही हो? त्यांना माहिती आहे इथे शेतकऱ्यांचा फायदा होतो, शेतकरी यांना बोलू देणार नाही. आणि राहिले प्रश्न तुमच्या विरोधकांचे, जे काही नेते आज ज्याचा झेंडा घेऊन चालले त्यांचे जरा बघा पार्लमेंटमध्ये काय करतात. हेच राहुल गांधी पार्लमेंटमध्ये उभे राहतात, असाच गोंधळ चालू असतो तिथे, असाच. हे पार्लमेंटच होतं थोडा वेळ, विरोधकांना ऐकायचंच नसतं. तिथे सुद्धा पार्लमेंटमध्ये राहुल गांधी उभे राहतात आणि काय सांगतात माहितीये? मी पण डोळ्यांनी बघितलं म्हणून आज बोलते. मोदी जी प्याज बहुत महंगी हो गई है. ऐका ऐका ऐका, मोदी जी प्याज बहुत महंगी हो गई है असं राहुल गांधी म्हणतात. राहुल गांधी म्हणतात, त्यांच्या खासदारांना घेतात आणि वॉकआउट करतात आणि बाहेर जाऊन आंदोलन करतात. त्यांच्या मागे जाणार तुम्ही? त्या राहुल गांधींच्या मागे जाणार तुम्ही? जाणार का बोला? अरे कुठली दिशा घेऊन चालले? दादा दोन मिनिटं शांत राहा, दोनच मिनिटं बस, शांत. कांदा मुद्द्यावरच सत्य परिस्थिती सांगते, ऐकून पण घ्या. तुमच्या मनातल्या शंका काढायला तुमची बहीण उभी आहे. हे बघा, माझी सुरुवात करणारे दोन नावं मी सांगते. निवृत्ती काका आणि विश्वास तात्यांनी मला इथे येऊन जेव्हा सांगितलं की भारतीताई तुम्ही लढा, काम करा, मला नाही वाटत त्यांनी कधी असं चुकीचं धोरण आणि चुकीच्या विचारधारेने कधी अशा प्रकारचं वातावरण खराब केलं, कधीच नाही, कधीच नाही. अहो किमान त्यांच्यासाठी तरी ऐकून घ्या. अहो या सगळ्या ज्येष्ठांची इथली ही ही उमराण्याची ओळख आहे आणि आज आपणच आपल्यामध्ये भांडतोय. लक्षात ठेवा, राहुल गांधी बोलतात आणि करतात. चांदवडच्या सभेत येऊन काय बोलले मला माहिती नाही, त्यांना कांदा प्रश्न किती कळतो मला माहिती नाही, पण समोरचा उमेदवार जो आहे ना तो राहुल गांधींच्या मागे चाललाय हे विसरून चालणार नाही. हे राहुल गांधी ज्यांनी श्रीरामाचा सुद्धा अपमान केला, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान केला, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सुद्धा अपमान केला, त्यांच्या मागे जाणार तुम्ही?
तांडा प्रश्नाला माझ्याशी भांडा, ऑफिसला या, इथे बोलून घ्या, पण हात जोडते, माझ्या देशाला बदनाम करणाऱ्या लोकांचा झेंडा उमराणकर घेणार नाही. हा हात जोडते. सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा विचार करा. आपल्या जिल्ह्यातली मुलं जेव्हा अडकली होती रशिया युक्रेनमध्ये, तेव्हा आपलेच पंतप्रधान होते. दोन तास त्यांनी युद्ध थांबवलं. सांगा कुठल्या देशाची हिंमत होती? आपल्या पंतप्रधान मोदीजींमुळे ते शक्य झालं. हेही ओळखा. आपले आई वडील माझ्याच ऑफिसमध्ये येऊन बसले आणि म्हणले, ताई आमचे लेकरं बाळ आहेत, आपण सांगा का? त्यांची हक्काची जिल्ह्यातली ही मुलगी होती. त्या क्षणाला कळतं सत्ता.
हॅलो, हे बघा, दोन मिनिटं दोन मिनिटं मग तुम्हाला काय बोलायचं ते बोला. मुद्दा असा आहे की ज्या वेळेस गावात कुठलाही कार्यक्रम असला तर गावाच्या प्रथेप्रमाणे काही गोष्टी घडत असतात. ठीक आहे, कोणाचे विरोध असेल किंवा काही म्हणणं मांडायचं असेल जरूर मांडावं, पण मांडण्याच्या पद्धती असतात. कुठलाही आवाज देऊन म्हणणं मांडणं म्हणजे संस्कृतीच्या विरोधात. दोन मिनिटं गर्दी करू नका, असं काही समजायचं नाही तुम्हाला बोलता येतं म्हणून कोणी गर्दी करायचं चालणार नाही. हा, दुसरी गोष्ट, एक मिनिट आवाज द्यायचा ना बाहेरून द्या, पण जरा संस्कृती सांभाळा. गावाच्या संस्कृतीचा विषय आहे हा. आपल्याला बोलता येतं याचा अर्थ काही आवाज करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे, सभा ज्या पक्षाची किंवा ज्या कार्यकर्त्यांचे तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही स्वतंत्र सभा घ्या, तुमचं म्हणणं मांडा, गाव ऐकेल. पण याचा अर्थ कोणाचा कार्यक्रम चालू असताना गोंधळ घालणं ही आपल्या संस्कृतीच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की अशा पद्धतीचा आवाज करू. हा, आणि असं काही समजायचं नाही, हे कळत नाही, सगळ्यांना कळतं, असं कळू असं करू नका. एक मिनिट, हे बघा, हे बघ, नाही चंदू.
काय मांडायचंय ना, तुम्ही सभा घ्या, त्याच्यात मांडा, बिगर काम वस्तू काय करू नका तुम्ही. तुमच्यात बोलताय ना तुला तुम्ही सभा घ्या, सभा घ्या आणि तुम्ही बोला स्टेजवर. आपण मोबाईल करा ना तुम्ही. हा? काय रे?
हा?
हे बघा, कोणी सांगितल्यावर, कोणीतरी कोणीतरी सांगितल्यावर सभेमध्ये व्यक्त आणत असाल, ही उमराण्या गावाची संस्कृती नाहीये. एखादा कुठल्याही माणसाने सांगितलं, शेण कालवायला सांगितलं असेल, पण जे कोणी बोलत आहे हे शून्य नागरिक आहे. आणि हे छोटेसे पाच लोक म्हणजे उमराणा नाहीये, पंचवीस लोक म्हणजे उमराणा नाहीये. हॅलो, हे चुकीचं काम करत आहे. हॅलो, आज हॅलो लोकसभेच्या हे कोणीतरी तुम्हाला
हे बघा, हे मोती नाना, सगळे गावाचे मुद्दे मी मांडणार आहे, तुम्ही शांत बसा. कोण तिथं भारत कोण आहे? हे बाय एक मिनिट, ए दत्तू भाऊ, सगळे खाल बसा, प्रत्येक मुद्दा मी मांडणार शे गावना. कोणी अजिबात घोषणाबाजी करू नका. चला शांत बसा बरं सगळे. ए मोठा बापू, बापू मी मांड
उपस्थित रामेश्वर नगरीतील हो हो राजा, हो दादा, मी बोलतोय आता, मी पाहुणा आहे तुमच्या गावाला, सांभाळून घ्या. उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय भारतीताई पवार, या चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार राहुलदादा आहेत, सर्व सन्मान्य व्यासपीठ, लोकसभेची निवडणूक वीस तारखेला आज या ठिकाणी प्रचारात आपण या ठिकाणी सगळे जमलो आहोत. उमराणा पंचक्रोशीतील या मोठ्या संख्येने या ठिकाणी उमराण्यातील ग्रामस्थ यांनी उपस्थित झाले, त्याच्याबद्दल सगळ्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सगळ्यांच्या भावना मी या ठिकाणी समजून घेतल्या. निश्चितपणे तुमच्या भावना ह्या रास्त आहेत, योग्य आहेत. याच्यातून मार्ग काढायचा आपण प्रामाणिकपणे आजपर्यंत आपण प्रयत्न केलेला आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. या भागातले जे प्रश्न आहेत सातत्याने देवळा तालुका हा आपण कुटुंब एक परिवार म्हणून आपण कुटुंब म्हणून बघतो. तिच्या प्रत्येक कुटुंबाचे प्रश्न असतील, प्रत्येक नागरिकाचे प्रश्न असतील, ते माझ्या कुटुंबाचे प्रश्न आहेत असे या निमित्ताने सांगतो. चंदू दादांच्या ठिकाणी मान्य या भागातल्या प्रश्नाची मान्य केली. पर्यटन विकासामध्ये या ठिकाणी चंदूला किती निधी दिला असेल? मग नऊ ते दहा कोटी या उमराणा गावामध्ये निधी दिलेला आहे. सिंचनाचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, या ठिकाणी सबस्टेशनचा प्रश्न असेल, तिथे काही प्रश्न बाकी राहिले असतील. पाण्याचा जो प्रश्न आहे तो आमदार साहेब त्याच्या भाषणामध्ये बोलतील.
पण केंद्राच्या योजना ज्या आहेत, नाफेड नाफेडचा कांदा खरेदीचा प्रश्न असेल आणि मग या ठिकाणी योग्य तो निर्णय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य शेतकरीचा हितात ठेवून तो निर्णय घेतला. कोविड काळामध्ये प्रत्येकाला रेशनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोफत धान्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय भारती त्यांच्या माध्यमातून वीस तारखेला जे मतदान होईल या कमळ या निशाणीवरती मतदान देऊन त्या ठिकाणी प्रचंड मताने विजयी करावं अशी मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो. माझ्या दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपेअर होतो का मालेगावला नेऊन होतो, नाशिकला हलवायचं का मुंबईला, ते कळावं म्हणून आम्ही या अपेक्षेने हा दवाखाना उभारण्यासाठी स्वर्गीय बाबांनी विश्वासदात्यांनी प्रयत्न केले होते. आणि त्या काळामध्ये दोन हजार दहा साली आपण या दवाखान्याची पायाभरणी केली आणि मधल्या काळामध्ये दवाखाना पूर्ण झाला. दादांनी आणि तुम्ही त्यावेळेस आपले विजय शिवतारे साहेबांना आरोग्यमंत्र्यांना आणून याचं एक उद्घाटन करून दिलं. कोविड काळामध्ये खरोखर या दवाखान्यात आमच्या परिसराला फायदा झालाय ताई, पण याच्यामध्ये सुद्धा तुमच्याकडून अपेक्षा आहे तर चांगल्या प्रकारे स्टाफ डॉक्टर मिळावे आणि जनतेची सेवा व्हावी, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला माहिती आहे तुम्ही आज एवढ्या कमी वयामध्ये केंद्रीय मंत्र्यापर्यंत गेलाय, तुम्ही आपण जिल्हा परिषदेमध्ये एकत्र काम केलंय. केदारनाथ मी तुम्ही एका सभागृहात होतो, बऱ्याचशा अडचणी तुमची मांडण्याची पद्धत आम्ही पाहिली. प्रत्येक विषयामध्ये आपण सर्वांनी एकत्र काही भागाचा विकास करताना प्रयत्न केलाय. असंच तुम्ही केंद्रामध्ये राहून आणि चांगल्या गोष्टी कराव्या. भविष्य काळामध्ये तुम्हाला खूप उज्ज्वल भविष्यकाळ आहे. तुम्ही आदिवासी समाजाचं नेतृत्व करत असताना चांगल्या संधी पण मिळणार आहे. त्यावेळेस आमच्या गावात अतिशय चांगलं, याच्यापेक्षा चांगलं प्रेम ठेवा आणि आमचे काम करा अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, आपले राग रोष बाजूला ठेवू आणि वीस तारखेला मोदी साहेबांकडे बघून भारतीताईंना.